नमस्कार, आपण पाहत आहात सिटीझन न्यूज नेटवर्क महाराष्ट्र. विशेष बातमी पत्रात आपले स्वागत. भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्हाध्यक्ष अजितसिंह पाटील कव्हेकर यांचा वाढदिवस माता रमाई आंबेडकर स्त्री रुग्णालय येथील रुग्णांना सफरचंद व केळी वाटप करून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक मुन्नाभाई हाशमी, अँडव्होकेट विजय आवचारे, राज गोजमगुंडे होते. प्रमुख पाहुणे भाजपा नेते रागिणीताई यादव व रणजीत पाटील कव्हेकर यांच्या प्रमुख उपस्थित रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर बोरगावकर, किशोर जैन, देवा गडदे, अरुण जाधव, जावेद शेख, रत्नमाला घोडके, शन्नू शेख, विशाल भोगे, जमीर शेख, ज्योती रसाळ, आफरीन खान, श्यामल खराडे, टेकाळे ताई, सचिन घोगरे, मोहम्मद शेख, सलीम शेख, शामा गोखले, आकाश खैरमोडे, बब्बू शेख, ईद्रीस शेख आदींचा सहभाग होता. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
भेटला भेटला.
महिलाच महिलाच जातील वरडात, आम्ही जाणार नाही.
ताई, आज अजित यांचा वाढदिवस साजरा होतो. विविध उपक्रम शहरभरात राबवले जातात. रक्तदान असेल, फळवाटप असेल, रुग्णांसाठी मदतीचे कार्यक्रम असतात. आपण काय म्हणाल? शुभेच्छा.
नमस्कार. लातूर शहर जिल्हा अध्यक्ष माननीय अजितसिंह पाटील कव्हेकरजी हे आमच्या सगळ्यांसाठी भारतीय जनता पार्टीला लाभलेले कर्तव्यदक्ष अध्यक्ष म्हणून आम्हाला लाभलेले आहेत आणि आज त्यांचा जन्मदिवस, त्यानिमित्त लातूर शहरामध्येच नव्हे तर लातूरच्या अवतीभोवती ग्रामीण भागामध्ये सुद्धा विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आपल्या या पूर्व भागामध्ये त्यागमूर्ती माता रमाई हॉस्पिटल या ठिकाणी आमच्या लातूर या पूर्व भागातले सन्माननीय आमचे ॲडव्होकेट विजयजी अवचारे साहेब, त्याचबरोबर माझे दुसरे स्नेही सन्माननीय राजकुमार गोजमगुंडेजी, त्याचबरोबर आमचे हाशमीभाई व त्यांच्या संपूर्ण टीमच्या वतीनं या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये जे स्त्री महिलांचे वार्ड आहेत, ज्या की अगदी ग्रामीण भागातून या गाव भागातून या ठिकाणी प्रसूती करता वगैरे या ठिकाणी त्या महिला येत असतात आणि त्यांच्याकरिता खास आज अजित भैयाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम या संपूर्ण टीमच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीने सन्माननीय अध्यक्ष अजितसिंह पाटीलजी कव्हेकर यांना भरभरून मनापासून शुभेच्छा व शुभाशीर्वाद. धन्यवाद.